सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Ketan Khore Patil या YouTube चॅनलला. जसा वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु शॉर्ट्स व्हिडिओ रोज इन्फॉर्मेटिव्ह पद्धतीत देण्याचा माझा आपल्या सगळ्यांसाठी प्रयत्न आहे आणि त्याच बेसवर आपलं YouTube चॅनल मॉनिटाईज झालं, चार हजारच्या पुढे सबस्क्रायबर झाले, वॉच आवर्स कंप्लीट झाले आणि आपल्या YouTube चॅनलचा यशस्वी प्रवास जो आहे तो अवघ्या ऐंशी एक्क्याऐंशी दिवसामध्ये सुरू झालेला आहे. आजचा व्हिडिओ आहे पासपोर्ट काढण्यासाठी. हो, पासपोर्ट मूळतः दोन प्रकारचे असतात, एक अठरा वर्षापुढील नागरिकांचा आणि एक अठराच्या आतल्या मुलांचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठरा वर्षापुढील नागरिकांचा पासपोर्ट काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात आणि कशा पद्धतीने तो काढला जातो याची माहिती देणार आहोत. तत्पूर्वी आपण आपलं हक्काचं Ketan Khore Patil हे YouTube चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे ही विनंती. तर अठरा वर्षापुढील नागरिकांचे पासपोर्ट काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. त्यासोबत एस एस सीचं जे सर्टिफिकेट आहे, मार्कशीट नाही, सर्टिफिकेट ज्याच्यावर जन्मतारखेचा उल्लेख असतो ते आपल्याला जन्मतारखेचा पुरावा म्हणून या तीन पैकी एक व्हॅलिड असतं. त्यासोबत तुम्हाला महत्वाची असते ई आधारची लेटेस्ट कॉपी किंवा त्याच्याबरोबर तुम्ही वोटर I D जे आहे तेही वापरू शकता किंवा अपडेटेड बँक पासबुक जे आहे तेही तुम्हाला या ठिकाणी वापरता येते. त्याच्यावर बँकेचा शिक्का असणं गरजेचं आहे आणि जर तुमच्याकडे Pan card असेल तर गरज पडल्यास तुम्ही तेही जोडू शकता. आणि विशेष एक गोष्ट अशी आहे की पन्नास वर्ष पुढील नागरिकांसाठी ई आधार म्हणजे लेटेस्ट अपडेट केलेलं ई आधार, बँक पासबुक किंवा वोटर I D याच्यावरही तुमचं जे पासपोर्ट आहे ते निघू शकतं. त्यासोबतच नोकरीसाठी ज्या मुलांना पासपोर्ट काढायचा असतो त्यांच्यासाठी एच एस सी म्हणजे बारावी, एस एस सी म्हणजे दहावी या दोन्हीपैकी एकचं सर्टिफिकेट जे आहे ते अत्यावश्यक असतं. त्यांचा जो पासपोर्ट निघतो तो ई सी एन आर म्हणजे इमिग्रेशन क्लिअरन्स not required या नावाने त्यांचा जो आहे तो पासपोर्ट निघतो. यासोबतच ज्यांचं वय वर्ष पासष्टच्या पुढे आहे त्यांना पासपोर्ट फी मध्ये दहा टक्के सूट दिलेली असते. त्यासोबतच जर नावात बदल असेल तर तुम्हाला गॅझेट किंवा दोन न्यूजपेपरमध्ये दिलेली ॲडव्हर्टाइजमेंट ही अत्यावश्यक मानली जाते. या दोन्हीपैकी एक आपल्याकडे नावात बदल असेल तर पासपोर्टसाठी आवश्यक असतं. तसेच ज्या महिलांकडे मॅरेज सर्टिफिकेट नाही त्यांनी जॉईंट फोटो म्हणजे नवरा आणि बायकोचा एकत्रित असलेला फोटो जोडून अनेक्सचर जे ते जोडलं पाहिजे. हा नवा नियम पासपोर्ट ऑफिसने आता सुरू केलेला आहे. ही झाली पासपोर्टची अठरा वर्ष पुढील नागरिकांसाठी जी कागदपत्रे लागतात त्याची माहिती. त्यासोबत ऑनलाईन पासपोर्ट काढण्यासाठी तुम्हाला त्या अपॉइंटमेंट बुकिंगसाठीची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण ती लिंकही या ठिकाणी तपासून घेऊन ऑनलाईन त्याचा जो फॉर्म आहे तो भरू शकता.
यासोबत आपल्याला इतरही काही माहिती आवश्यक वाटत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्याला दिलेली माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा व आपले हक्काचे Ketan Khore Patil हे YouTube चॅनल Subscribe करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.